मध्ये गेल्याच्या नंतर तीनशे पंधरा रुपयाला चाळीस किलो, किलोचा रेट सांगा किती पडायला. करा गणित, काढा मोबाईल आणि सांगा मला. कुणी काढा मोबाईल, मोबाईल काढा आणि चाळीस चाळीस कशासाठी, तर ती बॅग आहे चाळीस किलोची पलीकडची आर सी एफ ची भरायचं म्हणून जर म्हणला तर कारखाना डायरेक्ट शेतकऱ्याला फक्त रुपया किलो न द्यायला. बघा मग साडेसात रुपये कुठं एक रुपया कुठं आहे का नाही शेतकऱ्याच्या दृष्टीनं फायद्याचा म्हणजे सगळा हा विषय. पण आपले लोक विचार करणार गेलेत, हे कुठं आणा कुठं टाका, तुम्ही टनानं नका टाकू, पण किमान आता जी काही तुम्ही खतं टाकताय ना, आता सध्याची स्टेज सांगतो, तुमचे जे काही पिकं आहेत ना आता, तर मला वाटतंय आता ऊसाची लागवड घेऊन जे काही ते सात ते आठ आठवड्याचं पीक किंवा बारा ते अठरा आठवड्याचं पीक अशी परिस्थिती जवळपास सर्व शेतकऱ्यांची आहे. बेसल डोस बऱ्यापैकी सगळ्यांचा झालेला आहे. आता दुसरा किंवा तिसरा डोस जो काही तुम्ही करणार आहे तर त्याच्यामध्ये चोवीस चोवीस झिरोचं एक पोतं आणि एक पोतं युरियाचं, या पद्धतीने जे आहे ते आपण आता खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. ही कोणत्या जमिनीसाठी, एकदम चांगल्या काळ्या कसदार ब्लॅक कॉटन सॉइलसाठी. मग समजा त्याच्यात जर तुमची जमीन जर थोडीशी गावाच्या कडेला आहे आणि पांढरीची जमीन आहे, अशा ठिकाणी तुम्ही सूक्ष्म अन्नद्रव्याची मदत घ्या.
नाही आता मी फील्डवर आहे उद्या सकाळी.
त्याच्यामध्ये तुमचा ठरलेला आता जो काही मी डोस सांगितलाय म्हणजे चोवीस चोवीस झिरोची एक बॅग आणि युरियाची एक बॅग यांची भट्टी लावा. आता तुम्ही म्हणाल युरिया त्याच्यात टाकल्यामुळे त्याचं पाणी होतं, उद्या पाणी हरकत नाही. जमिनीमध्ये टाकून ते असंच माती आड न करता जर टाकलं तर त्याचं बऱ्यापैकी म्हणजे जवळपास म्हणजे ह्याच्यावर संशोधन झालेलं आहे पंचेचाळीस ते पन्नास टक्के लॉस जो आहे तो तुमच्या युरियाचा होतो, तो हवेत उडून जातो. त्याची प्रक्रिया असते तयार करतानाच हवेतलंच नत्र ते वेगवेगळ्या ट्रीटमेंट करून ते गोळी स्वरूपात आणलेलं आहे आणि ते जर तुम्ही उघडं जर जमिनीमध्ये टाकलं तर ते हवेमध्ये उडून जाणार आहे. मग हे होऊ नये म्हणून जे आहे ते त्याची एनरिचमेंट करणं गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी हे एफ ओ एम आपण वापरू शकतो. शंभर किलो एफ ओ एम तुम्ही घ्या, त्याच्यात तुमचा ठरलेला चोवीस चोवीस झिरो त्याच्यामध्ये टाका. चोवीस चोवीस झिरो तुम्हाला टाकायचा नसेल तर अठराशे चाळीस उत्कृष्ट खत आहे, डी ए पी आपण त्याला म्हणतो, त्याची सुद्धा एक बॅग तुम्ही टाकू शकता आणि एक बॅग युरियाची. या पद्धतीने सगळं एक पाच सहा दिवस भट्टी लावा आणि ते जरी आपण शेतामध्ये टाकून दिलं तर उत्कृष्ट असं त्या पिकाचं जे आहे ते खत व्यवस्थापन तिथं होणार आहे. आता दुसरा विषय हे झालं खताच्या व्यवस्थापनाच्या.